इयत्ता नववी, विषय मराठी, संतवाणी आ धरिला पंढरीचा चोर या कवितेचे आपण प्रश्नोत्तर बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहेत, खालील शब्दासाठी उपमा लिहा. अ विठ्ठल पंढरीचा चोर, हृदय बंदीखाना. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. जोड्या लावा. त्यामध्ये अ आणि ब. अ ए विठ्ठल धरणी भक्तीच्या दोराने, विठ्ठल काकुळतीला आला तू म्हणे मीच शब्दाने, विठ्ठल पायी घातली बेडी शब्दरचनेच्या जुळणीने. आता बघा पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3, काव्य सौंदर्य लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, सोह शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुळतीला आला. उत्तरे संत जनाबाईंनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात अडकून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडला. शब्दरचनेच्या साखळीने त्याचे पाय जखडले. विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्यावर तू म्हणे मीच अहम शब्दाचा मारा केला. यातील दुसरा प्रश्न आहे, जनी म्हणे बा विठ्ठला जीवे ना सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला कवयित्रीचा भाव स्पष्ट करा. याचं उत्तर आहे, संत जनाबाईंना विठ्ठल आपल्या हृदयात कायमचा राहावा असे वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडला. शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्याच्या पायात घातली व सो शब्दाचा मारा दिला. शेवटी विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. या शेवटच्या उपायाने विठ्ठलाने मनात घर करून राहावेत असे संत जनाबाईंना वाटत होते. त्यापुढील प्रश्न आहे ई. आता बघा, प्रस्तुत अभंगातून कवयित्रीच्या मनातील विठ्ठलाला विषयाच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते लिहा. तर उत्तरे, विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाईंना वाटत होते. त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून धरून आणला व हृदयाच्या बंदीखानात डांबला. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दाची जुळण करून बेडी घातली. त्याच्यावर सोह शब्दाचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्याला जीवे न सोडता समज दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईच्या मनातील विठ्ठलाविषयीचे भावभावना दिसून येतात. तर आता पुढील प्रश्न बघूया आपण. पुढील प्रश्न अभिव्यक्ती, चौथा प्रश्न आहे, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती व प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. त्याचं उत्तर आहे, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तीनही मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. तर आता आपण ही